दोन हजार सोळामध्ये विजया रहाटकर प्रकरणामध्ये वेगळ्या विदर्भाची मागणी करण्यासाठी त्यांची सभा या ठिकाणी झाली आणि त्या सभेच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी शिवसैनिकांनी केलं होतं. शिवसैनिकांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल केले गेले होते. त्यामध्ये मलाही चौदा पंधरा दिवस मी जेलमध्ये होतो. आमच्या गाडेकर ताई असतील त्या होत्या, माझ्याबरोबर तो साबी होता, पवन मटाले होता, दीपक दातीर होते, अनेक लोक त्यामध्ये जेलमध्ये गेले होते. पंधरा दिवसाचा जेलचा सहवास त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये जे बॉम्बस्फोटचे आरोपी असतील त्या ठिकाणी जेलमध्ये, सेंट्रल जेलमध्ये होते. आम्हाला तर माहिती पण नाही की कोण आरोपी काय, कुठल्या संदर्भात आहे, काय, आम्हाला काही कल्पना पण नाही. आणि ज्या राजकारणात येण्यापूर्वीपासून माझ्यावरती एक सुद्धा साधी एन सी सुद्धा दाखल नव्हती. ज्या काही केसेस दाखल झाल्यात त्या राजकीय हेतूने, आंदोलनाने प्रेरित होऊन गुन्हे दाखल झालेत. बॉम्बस्फोटशी जे सलीम कुत्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं, त्यांना तर ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये अटक झाली असेल ना. मग दोन हजार सोळामध्ये मला मला ज्यावेळेस अटक झाली ते नाशिक सेंट्रल जेलमध्ये जर असतील ते, तर त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मी सुद्धा, मला सुद्धा अटक झाली होती, मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी आलो होतो. म्हणजे जे काही बेबनाव केलेला आहे, मॉर्फिंग जे केलेलं आहे ते मला असं वाटतं चुकीचं आहे. त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे. गुन्हेगार जर जेलमध्ये असेल तर तो बाहेर आला कसा? देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी, तो पे रोलवरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो, जाऊ शकतो. अशा संदर्भात काही आमची भेट झाली असेल, अशा संदर्भात आमचं हे झालं असेल किंवा हे झालं असेल तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तो माहीत नाही.
नाही, पण मग आता या सगळ्या आरोपांच्या संदर्भात आता आपली पुढची भूमिका काय आहे?
आणि माझे संबंध न होते, कधी नाही, यापुढे नाही, यामागेही पण नाही. मी सेंट्रल जेलला गेलो होतो चौदा दिवस, त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून तिथं होते, त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे, त्या व्यतिरिक्त काही.
भाऊ, हे हे फोटो कुठले आहेत आणि तुमचा डान्स करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतो, तो नेमकं काय प्रकरण आहे?
मी म्हणालो ना, सार्वजनिक जीवनामध्ये कुठे भेट झाली असेल मला माहीत नाही, पण मॉर्फिंग पण असू शकते. आणि पोलीस सहकार्य, पोलिसांना सहकार्य करण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
तुमच्या एका कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे पवन.
हा, घेतला असेल ना, तर ते माहिती घेतील ना, माहिती काढतील ना. तो जर जेलच्या बाहेर कशा करता आला, पेरोलवर आला की आतमध्ये भेट झालेली आहे, ते स्पष्ट होईल ना.
भाऊ, तुम्ही नारायण राणेंवरती गुन्हा दाखल केला होता, कुठेतरी त्याचा वचपा काढण्यासाठी हे सर्व घडून आणले जात आहे असं वाटत नाही का आपल्याला?
हे बा, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप चालू असतात, बुद्धिबळाचा खेळ चालू असतो, हरकत नाही. त्यांनी आम्ही त्यावेळेस गुन्हे दाखल केले असतील, त्यांनी आता आरोप आमच्यावर केलेत, हे चालूच राहणार राजकारणामध्ये, त्याबद्दल काही फार बोलणं योग्य वाटत नाही.
नाही, पण मग आता चौकशीला बोलवलं तर तुमची पुढची भूमिका?
सहकार्य राहील ना, पोलिसांना चौकशीमध्ये सहकार्य निश्चितपणाने करेल.
तुम्ही म्हणतात हा बेबनाव आहे, मग तुम्ही या विरोधात काय ऍक्शन घेणार आहात?
पुढील काळामध्ये सुषमा अंधारे ताई माझ्याशी बोलल्यात, त्या बाबतीमध्ये सखोल माहिती ते मीडियाशी बोलणार आहे.
हा,
मी सर्व माहिती त्यांना सुपूर्त केली आहे.
बरं.
राजकारणामध्ये आता इथं दाऊदांच्या नातेवाईकाचं लग्न झालं, त्या ठिकाणी अनेक आमदार अनेक मंत्री त्या ठिकाणी गेले. हे सोशल मीडियावर तोही व्हिडिओ फिरतोय, तेही क्लिप फिरते, पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी गेलं आहे, तेही फिरते. प्रफुल्ल पटेल आणि इक्बाल मिर्ची यांचं तर जॉईंट व्हेंचर आहे, करार आहे, त्याचं काय झालं? आता काही म्हणजे आमचा करार नाही किंवा काही जॉईंट व्हेंचर नाही किंवा काही हे नाही. सार्वजनिक जीवनामध्ये एखाद्या कार्यक्रमामध्ये भेट झाली असेल तर माहिती.
पालकमंत्र्यांनी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, देशद्रोही असं देखील म्हटलंय.
हा, पालकमंत्र्यांवरतीच देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण ते एम डी ड्रग्स प्रकरणात तेच आहेत, त्याच्यामुळे त्यांना ते आरोप करणं म्हणजे जिवारी लागलेले आहे. मोर्चा काढला, जिवारी लागलं. परवा सुषमा अंधारे यांची सभा झाली की सबसे का, काला कलंक होता है, काजल से काला कलंक होता है, ते कलंक त्यांच्या माथ्यावर लिहिलेला आहे, टिळा लावलेला आहे त्यांचा, तो पुसता येणार नाही म्हणून तो पुसण्याचा प्रयत्न करतायत. बडगुजर बडगुजर काय अख्खी शिवसेना त्यांना जंग जंग पछाडते आणि त्यांच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून प्रतिहल्ला करते. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, सुनीलभाऊ असतील, दत्ताजी असतील, सर्व.
तर आपण पाहतोय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक शहर प्रमुख sudhakar badgujar यांचा दाऊदचा हस्तक Salim Kutta याच्यासोबतचा नाचतानाचा व्हिडिओ समोर आलाय. Salim Kutta आणि sudhakar badgujar यांचा नाशिकमधील फार्म हाऊसवर डान्स करतानाचा व्हिडिओ समोर आला आणि Salim Kutta हा मुंबई बॉम्ब ब्लास्टमधील आरोपी असल्याचा दावा करण्यात आलाय. दरम्यान आमदार नितेश राणे आणि मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेत बडगुजर यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत.
की जो दाऊदचा जवळचा साथीदार, त्याच्याबरोबर उबाठा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पार्ट्या करत असेल, प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पार्ट्याच करू शकत नाही, पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो, तर या sudhakar badgujar हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? कोण त्याचा गॉडफादर आहे? या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले, ह्या सगळं सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली.